नमस्कार, स्पाइस बॉक्समध्ये तुमचं स्वागत आहे. काही लोकांना तिखट आवडतं, काही लोकांना गोड आवडतं, काही लोकांना आंबट आवडतं. एक पदार्थ ज्यात ह्या तिन्ही चवी आहेत तो आहे Pineapple Gojju. तुम्ही ह्या पदार्थाला कर्नाटकाची स्पेशालिटीही म्हणू शकतात. कर्नाटकात तुम्ही कुठेही गेलात तर केळ्याच्या पानात तुम्हाला हा पदार्थ नक्कीच वाढला जाईल. आज स्पाइस बॉक्समध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे हा स्वादिष्ट आणि चटपटा पदार्थ. चला तर बघूया. Pineapple Gojju बनवण्यासाठी लागणारे पदार्थ आहेत पायनॅपल, तेल, किसलेला नारळ, तीळ, उडद डाळ, सुक्या लाल मिरच्या, मेथीचे दाणे, गूळ, मोहरी, धणे, जिरं, हिंग, हळद, कढीपत्ता, मीठ, चिंच. मी एक पॅन घेऊन त्याला गरम करते. ह्यात मी थोडे धणे ॲड करते, थोडी उडद डाळ, थोडे मेथीचे दाणे, थोडे कमीच घेऊया, जिरं, सुक्या लाल मिरच्या 3 ते 4. मी यांना नीट भाजून घेते. एकदा हे नीट भाजलं की मी यात किसलेला नारळ ॲड करते. हे आता नीट भाजलेलं आहे. मी याला थोडा वेळ थंड ठेवायला ठेवते आणि मग मिक्सरमध्ये ग्राइंड करीन. हे आता थंड झालेलं आहे. मी याला मिक्सरमध्ये ग्राइंड करते. मी थोडी हिंग ॲड करते यात. एकदा ग्राइंड करते. आता मी ॲड करते थोडे तीळ आणि परत ग्राइंड करते.
Pineapple गोज्जूसाठीचा मसाला तयार आहे. मी एक पॅन घेऊन त्याला गरम करते. यात मी थोडं तेल ॲड करते. एकदा हे गरम झालं की मी यात मोहरी ॲड करते. मी कढीपत्ता ॲड करून फोडणी तयार करते. थोडी हळद. आता ह्या तयार झालेल्या फोडणीत मी पायनॅपलचे तुकडे ॲड करते. ह्यात मी थोडं चिंचेचं पाणी ॲड करते. गूळ, चवीनुसार मीठ. याला थोडा वेळ तेलातच शिजवूया. आता मी थोडं पाणी ॲड करते. आता ह्यात मी ॲड करते तयार केलेलं मसाल्याचं मिश्रण. आपण याला थोडं घट्टच ठेवूया. यात जास्त पाणी ॲड नाही करत आहोत आपण. आता Pineapple Gojju तयार आहे.
पायनॅपल नुसता चवीत स्वादिष्ट पदार्थ नसून आपल्या स्वास्थ्यासाठी तितकाच लाभदायी आहे, कारण त्यात खूप प्रमाणात व्हिटॅमिन सी असतो. जर का तुम्हाला सर्दी, खोकला असेल तर व्हिटॅमिन सी खूपच फायदेकारक आहे. तुम्ही याला तांदळाची पोळी, बाजऱ्याची पोळी, चपाती आणि तुम्ही याला भातासोबतही खाऊ शकतात. मी तुम्हाला सांगू नाही शकत हे किती चविष्ट आहे ते. तर हा पदार्थ घरी बनवा आणि परिवारासोबत एन्जॉय करा.